अन्यायग्रस्त कर्मचारी राजेंद्र मडावी हिंगणघाट आगार वर्धा विभाग यांना एका दिवसाच्या उपोषणामुळे व कामगार संघटनेच्या पाठिंब्यामुळे अखेर मिळाला न्याय. दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी हिंगणघाट आगाराचे चालक कर्मचारी राजेंद्र अजाबराव मडावी यांची सन 2008 ते 12 कामगार परिपत्रक क्रमांक 2977 दिनांक 4 जुलै 2013नुसार दिनांक 1 एप्रिल 2012 रोजी नियमित वेतन श्रेणीवर घेऊन त्यांची 103.5% घेऊन काल्पनिक मूळ वेतन तयार करून त्यांना सन 2012 ते 16 परिपत्रक क्रमांक 2978 दिनांक 4 जुलै 2013नुसार 13% लाभ देऊन वेतन निश्चित करणे अपेक्षित होते, परंतु 2012 या सालापासून त्यांना वेतन निश्चित करण्यात आले नव्हते. संबंधित कर्मचाऱ्याने अनेक वेळा उपोषण.